पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकच्या सावलीत झोपलेल्या व्यक्तीचा ट्रकच्या चाकाखाली मृत्यू झाल्याची घटना सोमवारी एपीएमसी मार्केटमध्ये घडली. एपीएमसी पोलिसांनी या ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला. पांडुरंग बापू पाटील असे या घटनेत मृत्यू पावलेल्या कामगाराचे नाव असून ते मूळचे सांगली जिल्ह्यातील व सध्या कोपरी गाव सेक्टर सव्वीस येथे राहत होते. एपीएमसी मार्केटमध्ये हमाल म्हणून काम करणारे पांडुरंग हे सोमवार सतरा मार्च रोजी दुपारी बारा ते एक या वेळेत उन्हाचा पारा वाढल्याने एपीएमसीतील माथाडी सर्कल ते पुनीत कॉर्नरकडे जाणाऱ्या रोडवर दाणा मार्केट गेट नंबर तीन एम गेटच्या बाहेर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकच्या खाली झोपले होते. दरम्यान ट्रक चालकाने कोणतीही खातरजमा न करता ट्रक सुरू केला. या घटनेत ट्रक खाली झोपलेले पांडुरंग ट्रकच्या चाकाखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर एपीएमसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी केली आणि ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल केला.